लय मजा येईल साहेब. भाषाने तुम्हाला वाटत असल घाबरलेत खचलेत, एक मराठा घाबरला नाही, खचला नाही. किती केसेस करा तुम्ही, उलट जास्त रोष तयार व्हायला लागला. आम्ही दोन चार दिवस वाट बघणार आहेत. आता तुम्ही किती दिवस असं विनाकारण त्रास देताय, आम्ही सुद्धा सगळे जबाब विचारणार आहेत. अहो तुम्ही काही केलं ना फडणवीस साहेब, ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयरींची अंमलबजावणी घेणारच, तुम्हाला हरूच शकत नाही. तुम्ही पुन्हा पुन्हा तीच गलती करू नका. तुम्ही लय गलत माणसाला खेटलात. आमते आला त्यामुळे ते पुन्हा अशक्तपणा आला, थोडं छातीत दुखल्यासारखं झालं. रात्री डॉक्टरांनी उपचार केल्यामुळे बरं आहे. आताही उपचार चालू आहे, सकाळपासून सलाईन सुरू आहे. मग बाहेर थोडं बी आलं ते लगेच मला आत येऊन पुन्हा लगेच सलाईन घ्यावं लागतं. आणि ते टिकण्यासाठी दिलेलंच नाही फडणवीस साहेबांनी. गेम आहे तो, निवडणुकीपुरता निवडून यायचा आणि मराठ्याला येड्यात काढायचं. याचिका त्यांच्याच मित्रांनी केली. श्रद्धेय जे म्हणते देवाला श्रद्धेय म्हणत असतो माणूस, त्यांच्याच मित्रांनी केली, त्यांच्याच कुटुंबातला परिवारातला माणूस येतो. श्रद्धेय देवेंद्रजी असं बोलतो तो, खूप हुशार त्यांचा मित्र आहे तो, आणि ते डबल टिबल हुशार आहे तो. आणि त्यांनी त्यांना सांगितलं मॅच दिलाय तो टाक तिकडून, निवडणूक होस तर चलून देऊ असं येडवाकडं बरोबर उडून टाकू आपण. जशी यांना तेरा तारीख दिली ती आम्हाला कोर्टानं, तशी मी कशी बावीस तारखेला अलीकडेच घेतली, तसं ते बी निवडणूक होस तर पुढं पुढं मी ढकलितो, तो याचिका टाक पुढं चालून बरोबर उडायला लावू आपण, तोवर मी निवडून येतो. पुन्हा पाच वर्षे बिनफिकीर मराठ्यांच्या कार्यक्रमाला लावायला देवेंद्र फडणवीस सगळ्यांचा कार्यक्रम लावतो मी बरोबर पाच वर्षे. मला निवडून येऊस तरच मी आरक्षण दिले मराठ्याला. असं मित्रसंघ बोल नाही त्यांच्या मित्रांनी लगेच याचिका टाकून दिली. मित्राचा सगळा परिवारच त्याच्यातच दिसन ना त्यांना थोड्या दिवसात खालावलाय का घसरलाय त्यांना थोड्या दिवसात दिसन लगेच. मजा बघतोय आम्ही काय होतंय. सागर बंगल्यावर येतोच म्हणलो म्हणून एवढं मिरच्या लागल्या. आणि आता पोलीस आमचे गुन्हे नाही घेणार का? ते आमच्या तिकडे गावात आल्या घेतील ना आता, घ्यावाच लागणार आहे. पोलीस बी कसं दोन टप्पे वागतेत ना, ही बी जनता बघणार आहे. सागर बंगल्यावर तर गेलोच नाही आम्ही, इथूनच म्हणलोच जायचं. तुम्ही का गुन्हे दाखल केले? आमच्या गावात यायचं असेल ना तुम्हाला, मग आमच्या दारातून जाताना यायचं नाही तुम्ही, आमचे गुन्हे दाखल करून घ्यावं लागते ना. असेल ना असा काही नियम का जनतेसाठी वेगळा आहे? तुम्हाला तिथं बसेल म्हणून आमच्या छाताडावर पाय द्यायला बसेल का तुम्हाला? मग ते होणार आहे आता. हो, जशाच तसे उत्तर मिळणार आहे. तुम्ही आमच्या दारातून चालले की गुन्हे दाखल घ्यावा लागणार आहेत पोलिसांना, आणि तुम्हाला चालायचंच आमच्या दारातून. आता आम्ही तिकडे यायलो तर एवढं लागलं, पोरं गुतवायला लागला. काय गृहमंत्री काय छाती ठोकीतून काय मिशा पिळणार आहे कोणाला माहित. असा अन्याय करून जनतेवर. आम्ही हटत नाही, काळजीच करायची नाही. टेम्पो कमी आहे का ट्रक कमी आहे, थोडं थांबा, तुम्हाला सगळं दिसन. रेल्वे कमी आहे का काय, ते गावबंदी थोडी. आमच्या दारात यायचा काय संबंध त्यांचा? दारात यायचा संबंध काय? आम्ही तुमच्या दारात आलो का? तुमच्या दारात आलो तुम्ही गुन्हे दाखल करायला लागले का नाही? करायला लागले का नाही? सागर बंगल्यावर आलो, गुन्हा दाखल करायला लागले. एखाद्या आमदार मंत्र्याच्या घरी जायचं म्हणलं गुन्हे दाखल करायला लागले. त्या गंगापूरच्या आमदारांनी कोणतरी आमचा गेलता बांधव तिथं उपोषणाला तो काढून दिला. आम्हाला काढून देता येईल ना, गुन्हा दाखल करता येईल ना. गावबंदी कोण म्हणतं त्याला? गावबंदी नाही. आम्ही सध्याचं आंदोलन थांबवलेलं आहे हे खरं आहे, कारण विद्यार्थ्यांच्या परीक्षा त्या गोंधळात लेकरांचं वाटलं होऊ नये, त्यामुळे आम्ही सगळे आंदोलन थांबवलेले. आता ते ज्यावेळेस दारात येते त्यावेळेस आमचे गुन्हे दाखल होणार. पोलिस कसे घेत नाहीत मग बघू. नाही, राजकारण माझा मार्ग नाही, समाज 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 माझा मालक आहे, मी नाही समाजाचा मालक. पण एक खरं आहे, आणखी आगे आगे लय मजा आहे. तुम्ही असे पोरं धरून नेत राहा मला, सहकारी आमचे हे तुम्हाला वाटलं बेतेन हे होईल, इतकी लाट झाली, सुप्त लाट म्हणते तिला, कळत असलं तर. असाल आपण खरे गृहमंत्री तर सुप्त लाट म्हणते तिला. ही लाट कोणाला कळत नाही, पण साफसफाईच करते. आणि तुम्ही हे जे डाव सुरू केलेत, पोरं गुत्यो बसून ठुई घाबरते, घाबरत नाहीत, उलट ते माघारी आलं म्हणायला लागले, आता जाऊ द्याच, आता येव बोललं आणि तेव्हा बोलिलं. परत फडणवीस साहेब महिलांचा सुद्धा वापर करायला लागले आता. भाजपाच्या रुमाला घालून ये, कुटाने कर, करायला लाव. हे हे डाव तुम्हाला लय मागात पडत. तेवढे एका डावामुळे राज्यातल्या पुऱ्या महिला एक झाल्यात आमच्या. आम्हाला माहिती आम्हाला काय फोन येतो, तुम्हाला काय माहिती सागर बंगल्यावर बसून काय फोन येतात आम्हाला माहिती. हो, काल तर एक पोरग आमचं असं म्हणलंय, म्हणजे एस पी साहेब सांगतो जालन्याचे, मी जबाबदार तुम्हाला धरणार, हा डीवायएसपी ला आणि गोंदीच्या पी आयला. त्यातलं एक पोरग असं म्हणलंय, मी एवढा कदरलोय म्हणे, मी काही केलेलं नाही, मी घेत असतो फाशी मग. हा, तर गृहमंत्री असं सगळ्यावर गुन्हे दाखल करील त्याने जर काही केलं तर. हा, पुऱ्यावर पुरं राज्य रस्त्यावर उतरेल. मग तुम्ही जर जाणून बुजून असं पोराला बोलून घेऊन त्रास द्यायला लागले, ते वैतागून म्हणलंय तसं डीवायएसपी ला सुद्धा म्हणलंय तोंडावर, जर का कदाचित असं काही झालं पुन्हा राज्य उभा करील. हा, ध्यानात ठेवा, माझा जर एक माणूस कामातून गेला ना तर गृहमंत्र्यापासून कोणाला सोडणार नाही. कारण तुम्ही रोज बोलून घेता विनाकारण पोरायला, काम नसताना तिथं दिवसभर बसून होताय. वैताग देऊ नका. हा.
मागं टाकला असेल त्यांनी. आणि माझ्या मोबाईलवर आहे काय आहे का दे मराठ्याला आरक्षण, दे मराठ्याला आरक्षण, दुसरं काय फोनच नाही काही काही घी. मला जर कोणी म्हणलं ना तो नार्को टेस्ट करायची म्हणजे त्या याच्यातच, त्या एस आय टीतच ते ते काय करून चिटकायच्या आधीच मशीनच म्हणून याच्या मागून नाही, ते मशीनच म्हणून बळच तिकडच. या पठ्ठ्याच्या मागं कोणीच नाही, देतच नाही. मी तर वाट बघतो असं घरात पडेल का हो? एक माणूस की म्हणून बोलतो, मग काय असलं ना आणि मग ते बाहेर यायचं मला माणूस म्हणून सटके गुंडळे का बाळ सटक कुंकड तरी लांब. आम्ही वाट दवाखान्यात बघतो, इथं बघतो आणि आता जयंती येते उद्यापासून. कुठं या नसता मला फोन करून बोलवा, आलोच तुमच्या ऑफिसला. तुमची म्हणता त्याच्यात तयारी मी, तुम्ही फक्त मला मध्ये टाका.
नार्को टेस्ट नार्को टेस्ट करायला पण तयार.
आणि नार्को टेस्ट तर ते तेच म्हणलं ना, ते ते जर म्हणलं न्यायचं आता नार्को टेस्टला आणि त्याला बुच्चना बसा चौकून, ते बुच्चन बसायच्या आधीच मशीन म्हणून याच्या मागून नाही, याच्या मागून नाही, याच्या मागून नाही.